मेळघाटच्या धारणी तालुक्यात गेल्या 2 दशकापासून जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा विभाग शासनाचा कोट्यावधी रुपयांचा निधी खर्च केल्यानंतरही नागरिकांकरिता फायदेशीर ठरत नसून उलट डोकेदुखीच ठरत असल्याचे निदर्शनास येत आहे. असाच एक गंभीर प्रकार धारणी पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या काकरमल ग्रामपंचायतच्या चिपोली गावामध्ये उघडकीस आला आहे. सूत्रांकडून प्राप्त माहितीनुसार चिपोली गावामध्ये जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा विभागाकडून जलजीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठा योजना मंजूर करण्यात आली आहे. याकरिता संबंधित विभागाने अफलातून कामगिरी करत थेट चिपोली गावाला लागून वाहणाऱ्या नाल्याच्या मध्यभागीच विहिरीचे बांधकाम घेतले असून संबंधित कंत्राटदाराने पोकलँडच्या सहाय्याने सदर विहिरीचे अर्धवट खोदकाम केल्याचे सुद्धा निदर्शनास येत आहे. गंभीर बाब अशी की संबंधित कंत्राटदाराने नैसर्गिकरित्या वाहणाऱ्या नाल्याचा प्रवाह पोकलँडद्वारे वळविण्याचा प्रयत्न केला असून यामुळे परिसरातील काही शेतकऱ्यांची शेती पाण्याच्या प्रवाहाने वाहून गेल्याची माहिती शेतकऱ्यांनी दिली आहे. तर दुसरीकडे थेट नाल्यात विहिरीचे बांधकाम केले गेल्यामुळे विहीर सुद्धा नाल्याच्या पाण्याने भरली गेली आहे. भविष्यात जर या ठिकाणी विहिरीचे बांधकाम पूर्ण झाले तर दर पावसाळ्यात विहिरीत नाल्याचे पाणी मिसळून नागरिकांना गढूळ पाण्याचे सेवन करावे लागणार. गढूळ पाण्याचे सेवन केल्याने गावात साथीचे रोग पसरण्याची तीव्र शक्यता वर्तवली जात आहे. या सर्व प्रकाराची उच्चस्तरीय चौकशी जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा यांनी करून शेतकऱ्यांना न्याय देण्याची मागणी संबंधित शेतकऱ्यांनी केली आहे. तसेच गैरप्रकार करणाऱ्या अधिकारी कर्मचारींवर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी सुद्धा शेतकऱ्यांनी केली आहे. आता या प्रकरणात वरिष्ठ प्रशासन कोणत्या प्रकारे दखल घेऊन कोणती कारवाई करणार याकडे समस्त नागरिकांचे लक्ष वेधले आहे.
खेत के अंदर से पानी गया और धुरा फूट गया।
काय से?
पानी से, नाले का पानी से।
कौन सा नाला?
ये इधर से आया हुआ।
अच्छा, तो नाला को क्या हो गया?
अब नाला क्या हो गया, नाला पहले इधर से था।
हाँ,
तो नाला जेसीबी वाले ने सीधा खेत के तरफ कर दिया।
तो अभी खेत का नुकसान हुआ क्या?
हाँ, नुकसान हो गया, धुरा फूट गया, खेत के अंदर से पानी गया। अब हमेशा जाने वाला है ना वो,
अच्छा,
एक उसका रास्ता बन गया।
अरे कुआ
हुआ तो साहब अब नीचे से पानी जाते हुए दिखा हमको।
नीचे से गया।
हाँ, जैसे नाले का पानी।
तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.